shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 जुलैला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ एकादशी मानली जाते, कारण ही एकादशी आषाढी एकादशीच्या अगोदर येत असते. एकादशी दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो. हा दिवस त्यांना समर्पित असतो. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व वाईट पापांचा नाश होतो. यासोबतच व्यक्तीला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वादही प्राप्त होतो. तसेच कुटुंबात सुख समृद्धी राहते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा करावी. एकादशी तिथीलाही विशेष काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला 2 जुलैला म्हणजेच मंगळवारी एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होईल आणि हा उपाय केल्याने करोडांच्या कर्जातून मुक्ती मिळेल, कर्जमुक्ती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोनही उपाय अतिशय प्रभावी आहेत. पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसांमध्ये कधीही करू शकता. 2 जुलैला योगिनी एकादशी आहे आणि जेव्हा विशेष तिथी असते त्यावेळी जर आपण त्या तिथीवरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचं शीघ्र फळ प्राप्त होत असतं. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. यामुळे जर आपल्यावरती कर्ज असेल, मग हे कर्ज तुम्ही कुठलंही घेतलेलं असेल, जमिनीचं असेल, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठल्या कारणासाठी तुम्ही हे कर्ज घेतलेलं असेल आणि हे कर्ज इतकं वाढलं आहे की ते तुम्ही फेडण्याचा प्रयत्नही करत आहे, परंतु कर्जातून तुमची मुक्ती होत नसेल, कर्ज हे तुमच्याकडनं फिटलं जात नसेल आणि या कर्जाचा डोंगर हा काही केल्याने कमी होत नसेल तर फक्त हा एक उपाय तुम्हाला योगिनी एकादशीला करायचा आहे. तसेच जर तुम्ही एखाद्याला उसने पैसे दिलेले आहेत, एखाद्या व्यक्तीकडे तुमचे पैसे हे अडकलेले आहेत, त्या व्यक्तीकडे तुम्ही पैसे मागण्यासाठी गेले परंतु ती व्यक्ती तुमचे पैसे हे देत नसेल, तर यासाठी तुम्ही हा उपाय देखील करू शकता. कर्जातून मुक्ती होण्यासाठी आणि दिलेले पैसे हे रिटर्न मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत लाल कुंकू, त्याला आपण सिंदूर म्हणतो. तर लाल कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला लागणार आहे चमेलीचं तेल. आता हे चमेलीचं तेल जे आहे तर ते कुठल्याही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हे चमेलीचं तेल जे आहे तर ते तुम्हाला भेटून जाईल. लाल कुंकू आणि चमेलीचं तेल, त्याचबरोबर एक नारळ तुम्हाला लागणार आहे. नारळ हा बिना पाण्याचा घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी नसेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला सोलून काढायचा आहे, नारळाला शेंडी तशीच ठेवायची आहेत. कुंकू आणि चमेलीचं तेल हे दोन मिक्स करायचं आहेत आणि मिक्स करून तुम्हाला या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला हे नारळ घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आणि हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळच असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर ना हनुमानांना सर्वप्रथम तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. नारळ हा तुम्हाला फोडायचा नाही, हा नारळ त्यांना तुमच्या दोन्ही हाताने अर्पण करून तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळण्यासाठी, त्याचबरोबर ज्या व्यक्तीला तुम्ही उसने पैसे दिलेले आहेत ते तुमचे पैसे रिटर्न मिळण्यासाठी जी तुमची इच्छा असेल, जी अडचण असेल तशी तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमानांना अगदी मनोभावेने, श्रद्धेने, निष्ठेने प्रार्थना करायची आहेत आणि हा उपायसुद्धा तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता ठेवूनच करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही. तर हा उपाय तुम्हाला येत्या योगिनी एकादशी दिवशी मंगळवार आहे तर असा 5 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी पहिला मंगळवार असणार आहे आणि यानंतर पुढचे 4 मंगळवार आहे, तर असे तुम्हाला 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी नवीन नारळ घ्यायचा आहे. कुंकू आणि चमेलीचं तेल तुम्ही तेच ठेवलं तरीही चालेल, फक्त नारळ हा नवीन आणायचा, नारळामध्ये पाणी असायला नको असा नारळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. बघा, 5 मंगळवार होण्याच्या अगोदरच तुमचं कितीही मोठं कर्ज असेल, कितीही करोडांचं कर्ज असेल तर त्या कर्जातून तुमची मुक्ती मिळेल. कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने तुमचे उसने पैसे घेतलेले होते ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या घरी पैसे हे आणून देईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वाद विवाद कलह होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, पैसा हा आल्यानंतर न कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर निघून जात असेल तर तुम्हाला योगिनी एकादशी दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. या वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या वृक्षाखाली तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
कारण पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात असं म्हटलं जातं आणि यामुळे या झाडाची पूजा केल्याने घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. माता लक्ष्मी ही स्वतःहून आपल्या घरामध्ये आगमन करत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष झाड असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्हाला पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कामांमध्ये अडथळे येत असेल, तुमचं कोणतंही काम हे पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्हाला योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा होते आणि कामात येणारे सर्व अडथळे हे दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे अतिशय तीन प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि खास करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.